नमस्कार मैत्रिणींनो, AapliSakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळी डाळींपासून फुणके. तर ते फुणके कसे बनवायचे ते आपण बघूया. मी हे ही चवळीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ साधारणतः अडीचशे ग्रॅम घेतलेली आहे आणि वाटीने घेतल्या घेतलं माप आपण तर दोन वाट्या एवढी डाळ मी घेतलेली आहे. आणि ही आहे उडदाची डाळ. तर ही उडदाची डाळ मी अर्धी वाटी घेतलेली आहे. मी या दोघी डाळी पाच तास अगोदर चांगलं स्वच्छ धुवून भिजवायला घातली होती. आता भिजून अशी छान भिजून झालेली आहे आपली डाळ, तुम्ही बघू शकता. ही चवळीच्या डाळचे फुणके अतिशय नरम व एकदम चवदार असे येतात, म्हणून चवळीच्या डाळचे फुणके अगदी नरमही चवदारही येतात. जर आपण चणा डाळचे फुणके बनवले ना तर ते खूप कडक आणि खाताना आपल्याला खूप घास पसल्यासारखे होते. म्हणून मी चणा डाळचे फुणके नाही बनवत, मी चवळीच्या डाळचे फुणके आज तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता, मी फोतऱ्यांची डाळ टाकली होती, जशी आपण त्यांना काळी डाळ म्हणतो आपण तिला. तर मी ही काळी डाळ टाकली होती, मी तिला छान अशी धुवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती पांढरी शुभ्र झालेली आहे ती. तर आपल्याला काय करायचे आता, ही डाळ सर्व चांगली भिजून गेलेली आहे. आपण आता हिला मी अगोदरच दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून भिजवून घेतलेली आहे, पण आपण आता हिला आणखी एक एकदा पाणीचं बदलून घेऊ. आता मी ते पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात हे स्वच्छ पाणी टाकणार आहोत. आता मी हे चांगलं पाणी डाळमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचे आहे, ही सर्व डाळ आपण ह्या चाळणीत काढून घेऊ. म्हणजे आपल्याला डाळ वाटताना पाणी घ्यायचे नाही, अगदी कोरडीच डाळ वाटायची आहे. म्हणून मी चाळणीत डाळ टाकणार आहे, कारण जेणेकरून डाळमधलं पूर्ण पाणी खाली गळून गेलं पाहिजे. आपल्याला फक्त डाळच वाटायची आहे. तर मी ही डाळ पूर्ण चाळणीत काढून घेणार आहे. हे चवळीचे डाळचे फुणके अतिशय नरम आणि पांढरे शुभ्र येतात. लहान मुलांनासुद्धा आपण खाऊ घालू शकतो यांना, कारण ते पचायलासुद्धा जड राहत नाही, एकदम हलके फुलके असे येतात. तुम्ही बघू शकता किती पांढरे शुभ्र आपली डाळ झालेली आहे. ह्याच रंगाचे आपले फुणकेसुद्धा येणार आहेत. आता आपण ही उडदाची डाळसुद्धा अशीच चाळणीत काढून घेणार आहोत. आता मी हे पूर्ण डाळ या चाळणीत या प्रकारे काढून घेतलेली आहे. आपण आता याचं पूर्ण पाणी गळू देणार आहेत. पाणी आपल्याला थोडंसंही वाटायला, जर वाटण्यात आपलं पाणी आलं थोडंसंही तर ते फुणके जमणार नाही, म्हणून आपल्याला पाणी पूर्ण नितळू द्यायचं आहे. मी या प्रकारे उंच याच्यावर ही चाळणी ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यातलं पूर्ण पाणी खाली गळून जाईल. आपल्या पाणी आपल्या डाळचं पाणी पूर्ण गळून गेलेले आहे. आता आपण आपली डाळ मिक्सरमधून जाडसर वाटून घेणार आहोत. एकदम बारीक काढायची नाही, मिक्सरमधून एकदम बारीक काढले ना तर आपले फुणके छान लागत नाहीत. थोडी आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे हे वाटण.
आपली डाळ ही आहे ह्या प्रकारे आपल्याला वाटून घ्यायची आहे. एकदम बारीकही नाही, एकदम जाडही नाही, थोडी आपल्याला रव्यासारखी दरदरती वाटून घ्यायची आहे. आता मी पूर्ण डाळ या प्रकारे मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर चला आपण आपली डाळ वाटून घेऊ. आता आपली डाळ वाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी बिना पाण्याची घट्ट अशी मी वाटून घेतलेली आहे. आता आपण याच्यात मसाले वाटणार आहोत. तर मसाला काय घ्यायचा, तर मसाला आपण हा घेणार आहोत. ह्या दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी. मी मिरच्या चांगल्या धुवून घेतल्या आणि या दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि आणि हे दोन तीन अद्रकचे तुकडे घेणार आहे, तेही मी याच्यात टाकणार आहे. आणि हे जिरे घेतलेले आहे साधारणतः एक चमचाभर. तर हे जिरेसुद्धा आपल्याला या मसाल्यासोबत वाटायचे आहे. आता आपण हे सगळे मसाले जाडसर वाटून घेऊया. आता आपला मसाला वाटून झालेला आहे. असा आपल्याला जाडसर मसाला वाटून घ्यायचा आहे. आता मी हा मसाला पूर्ण या वाटलेल्या डाळच्या पिठात टाकणार आहे. हा मसाला टाकून घेतल्यानंतर आपण आता याच्यात थोडीशी हळद टाकू. एवढी हळद टाकून घेतली. आता चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचे आहे. आता आपण त्याच्यात थोडेसे तेल टाकून घेऊया. किमान एक पळी एवढं तेल आपण या पिठात टाकून घ्यायचे आहे. तेल टाकून घेतले तर आपले फुनके अतिशय नरम व चांगले रुचकर व दाणेदार असे येणार आहेत. त्यामुळे आपण थोडंसं तेल टाकायचे आहे. आता तेल टाकल्यानंतर आता आपण थोडी हिरवी कोथं कोथिंबीर बारीक कापून टाकून घेणार आहोत. आता मी हा बारीक कापलेला कोथिंबीर या आपल्या फुनक्यांच्या पिठात टाकून देणार आहे. कोथिंबीर थोडा जास्त टाकायचा म्हणजे आपले फुनके अजूनच रुचकर लागतील. हे फुनके अतिशय स्वादिष्ट आणि छान असे लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मी हे पीठ चांगले एकजीव करून घेणार आहे. हे सर्व मसाले आपले चांगले पिठामध्ये एकजीव झालेले पाहिजेत आणि तेलही चांगलं मिक्स झालं पाहिजे. म्हणून मी याला असं दोन तीन वेळा असं गोल गोल फिरून घेणार आहे. असं गोल गोल फेटवल्याने काय होते मित्रांनो, आपले फुनके अगदी नरम येतात. या प्रकारे आपलं पीठ आपल्याला असं फेटून घ्यायचे आहे.
या प्रकारे जर फेटवलं ना मैत्रिणींनो, आपले फुनके खूप नरम असे येतात हे. आता आपण आपले फुनके ठेवणार आहोत. तर ते फुनके कसे ठेवायचे तुम्ही बघू शकता. मी ही चाळणी घेतलेली स्टीलची. तर आपण आता या चाळणीला मधून तेल लावून घेणार आहोत. आता या प्रकारे तेल लावून घ्यायचे म्हणजे आपले फुनके त्या चाळणीला चिटकणार नाहीत. या प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. आता तेल लावल्यानंतर आपल्याला आपले फुनके ठेवायचे आहेत. तर फुनके आता कसे ठेवायचे ते बघू आपण. फुनके आपल्याला या पद्धतीने ठेवायचे आहेत. छोटे ठेवले ना तर अगदी झटपट होतात, मोठे ठेवले तर त्यांना उशीर लागतो, म्हणून मी छोटेच ठेवणार आहे. फुनके ठेवताना मध्ये चाळणीचे थोडे छिद्रे आपल्याला उघडे ठेवायचे आहेत. जर का चाळणीचे पूर्ण छिद्रे बंद झाले तर आपले फुनके लवकर शिजत नाही, म्हणून चाळणीचे थोडे फुनके मध्ये उघडे ठेवायचे आणि थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला असे या प्रकारे फुनके ठेवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे फुनके वाफवून घ्यायचे आहेत. तर ते कसे वाफवायचे ते बघू. आता आपल्याला आपले फुनके वाफवून घ्यायचे आहेत. मी एका कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेले आहे. आपले पाणी आता उकळायला लागलेले आहे. तर आपण ही चाळणी अशी या पद्धतीने या उकळलेल्या पाण्यावर ठेवायची आणि बाहेर वाफ यायला लागली की आपण त्याच्यावर झाकण ठेवायचे आहे. ती यायला लाग वाफ वरती यायला लागले. आपण आता याच्यावर झाकण ठेवून घेऊ. आता आपण किमान हे दहा मिनिटं असे ठेवायचे. दहा मिनिटांनी मग आपण आपले फुनके बघू. दहा मिनिटं झालेले आहेत, तर बघू आपण आपले फुनके कसे झालेत ते. तर तुम्ही बघू शकता आपल्या फुनक्यांना या प्रकारे अशा तळा गेलेल्या आहेत, म्हणजे ते पूर्णपणे झालेले आहेत. आता आपण बघूया कसे ते जर शिजले ना मैत्रिणींनो तर आपले फुनके सहज असे निघून जातात. तुम्ही बघू शकता किती सहज आपले फुनके निघालेले आहेत. या प्रकारे आपले फुनके तुम्ही बघू शकता. असे गरम गरम फुनक्यांवर आपण तेल टाकून खाल्ले तर अप्रतिम असे लागतात ते. तुम्ही बघू शकता आतून एकदम छान असे शिजलेले आहेत आणि अगदी नरम नरम आहेत अगदी.
बघा किती छान शिजलेले आहेत आणि नरम एवढे थंड झाले असते तर मी तुम्हाला दाखवले असते किती नरम आहेत ते, तरीसुद्धा बघा एकदम स्पंजासारखे नरम झालेले आहेत. तर असे फुनके तुम्ही सुद्धा करून बघा. बघा किती सहज निघतायत, छान असे शिजून गेले आहेत. या, या अशा फुनक्यांना जर अशा तळा गेल्या तर समजायचे फुनके आपल्याला झालेले आहेत. किती छान झालेले आहे. अशा गरम गरम फुनक्यांवर आपण तेल घ्यायचे आणि गरम गरम फुनक्यांसोबत आपण वरून तेल टाकायचे आणि आपली दह्याची कढी किंवा चिंचेची कढी या फुनक्यांसोबत खायची, खूप छान लागते. तर आपली दह्याची कढी आणि चिंचेची कढी कशी बनवायची ते मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहे. आपण दह्याची कढी टाकणार आहोत आणि चिंचेची सुद्धा कढी टाकणार आहोत. तर हे तुम्ही एकदा करून बघा, अप्रतिम असे फुनके लागतात हे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे फुनक्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंट करायला विसरू नका.
I am looking for the better.